शिरूर लोकसभा मतदारसंघ महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांची Junnar या ठिकाणी सभा होती. खरं तर या सभेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळाला. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला आहेत. आपल्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुणे जिल्ह्याच्या निरीक्षक उज्ज्वलाताई शेवाळे आहेत. ताई, काय सांगाल? खरं तर शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या सभा होती, खूप मोठा महिलांचा प्रतिसाद होता. आढळराव पाटील यांच्या विजयाचा विश्वास कितपत वाटतो?
शिवाजी आढळराव दादा घराघरात आणि राष्ट्रवादी पक्ष मनामनात, असाच हेच ब्रीदवाक्य घेऊन माझ्या या सगळ्या महिला भगिनी त्यांना नुसते आजची जी सभा होती या सभेबद्दल त्यांना मेसेज पोचवले आणि त्या स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी उपस्थित राहिल्या. सर्व महिला भगिनींना आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याबद्दल प्रचंड विश्वास वाटतो की नक्कीच आढळराव पाटील हे महिलांसाठी काही ना काहीतरी स्कीम आणतील, काही ना काहीतरी महिलांच्या बाबतीमध्ये काम करतील. तर अशा पद्धतीने हाच विश्वास ठेवून या ठिकाणी जवळजवळ शेकडो महिला उपस्थित होत्या.
आपण पाहतो की या मतदारसंघामध्ये महिला मतदारांचा टक्का खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही कशा पद्धतीने तुमचा प्रचार घराघरामध्ये घड्याळ आणि तुमचा उमेदवार पोहोचवणार आहात?
खरं तर माझी महिला चुलीजवळ बसून भाकऱ्या थापता थापता सुद्धा प्रचार करू शकते. चुलीजवळ स्वयंपाक करता करता सुद्धा ती मोबाईल ऑन करून, तो स्पीकर ऑन करून, इतर जणांना फोन करून, फोनद्वारे किंवा म्हणजे काही काही महिला अशा आहेत की त्यांना घरामध्ये अडचणी असतात, परंतु शिवाजी दादा आढळराव यांच्याबद्दल महिलांच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे. अगदी आपला मोठा भाऊ या उद्देशाने त्या त्यांच्याकडे पाहतात. तर त्यानिमित्ताने म्हणजे मी अनेक महिलांकडे चौकशी केली, त्या मला असंच म्हटलं की ताई तुम्ही काही काळजी करू नका, अगदी आम्ही घरामध्ये जरी आम्हाला घराबाहेर जरी पडता नाही आले तरी आम्ही घरामध्ये थांबून आमच्या मोबाईलवर जे जे आमच्या मैत्रिणी आहेत, जे जे आम्हाला फ्रेंड आहेत, त्या सगळ्यांना आम्ही यांचा आढळराव दादांचा प्रचार करणार आहोत. आणि नुकतीच आमची Junnar शहर राष्ट्रवादी महिलाची कार्यकारिणी चालू डिक्लेअर झाली. त्यामध्ये शहराध्यक्षा वैष्णवीताई चतुर आहेत आणि कार्याध्यक्षा कविताताई छाजेड आहेत. तर यांनी अतिशय चांगली टीम तयार केली. जवळजवळ आमची 150 महिलांची जम्बो कार्यकारिणी तयार झालेली आहे. ही कार्यकारिणी घेऊन आम्ही आठवडे प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक ठिकाणी आठवडे बाजारामध्ये आम्ही आज शिवाजीराव आढळराव दादांचा प्रचार करणार आहेत. आणि आम्ही महिलांनी निर्धारच केलेला आहे की आम्ही शिवाजीदादा आढळराव यांना निवडून आणणारच, त्यासाठी आम्ही जीवापाड प्रयत्न करणार.
गेल्या 20-25 वर्ष तुम्ही या तालुक्यात राजकारण करताय, सामाजिक काम करताय. वल्लभशेठ बेनके जे तालुक्याचे माजी आमदार होते, त्यांचं निधन झालेलं आहे, त्यांची उणीव तुम्हाला कशी भासते? आणि ह्या तालुक्यामधले, ह्या गावातले नारायणगावचे आपले उमेदवार अमोल कोल्हे आहेत आणि तुम्ही कशा पद्धतीने आढळराव पाटलांना मताधिक्य मिळवून देणार आहात?
तसं पाहायला गेलं तर हा माझा Junnar तालुका आता कैलासवासी वल्लभशेठ बेनके यांनीच नावारूपाला आणला. तालुक्यामध्ये जी धरणं आहेत, माझ्या महिलांच्या तालुक्यामध्ये माझ्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं काम आदरणीय वल्लभशेठ बेनकेंनी केलेलं आहे. बऱ्याच त्यांनी या तालुक्यामध्ये बरंच मोठं काम आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांचं आहे. तर आम्हाला नक्कीच वल्लभशेठ बेनके साहेबांची महिलांना उणीव जाणवते.
उणीव जाणवते त्यांची.
कायम आम्हा महिलांच्या पाठीशी शाबासकीची थाप आदरणीय साहेब देत होते आणि त्या थापेमुळेच आत्तापर्यंत मी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये टिकून आहे. अनेक जण मला बऱ्याच वेळा म्हणजे दुसऱ्या पक्षाकडून वगैरे मला हे बोलवलं जात होतं, परंतु <clears throat> मला ज्या माझ्या नेत्याने आदरणीय वल्लभशेठ बेनकेंनी, एक मी गृहिणी होते, उंबऱ्याच्या बाहेर पाय टाकून जो काही मला नावलौकिक माझ्या कामामुळं मिळाला, ती कामाची संधी मला आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांनी दिली. तर नक्कीच आम्हाला त्यांची अजूनही उणीव जाणवते. आणि आता जर साहेब असते तर याच्यापेक्षाही जास्त मताधिक्यांनी आढळराव कसे येतील यासाठी आदरणीय वल्लभशेठ बेनके यांनी
अतुल बेनके त्यांची उणीव पूर्ण करतायत का वाटतंय?
हो नक्कीच अतुल बेनके उणीव नक्कीच पूर्ण करतात. आमचा नेता अतुल शेठ बेनके अतिशय शांत, विनम्र, दुसऱ्या महिलांचा आदर करणारे आणि अतिशय विनम्र असं नेतृत्व आहे. ते आम्हाला महिलांना नेहमीच प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करत असतात. महिला पुढे पुढे कशा येतील याचा ते नेहमीच प्रयत्न करत असतात. आणि आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून व अतुल शेठ बेनके हे नक्कीच कायम Junnar शहरामध्ये चमकत राहतील.
तर आपण पाहू शकतो की होता उज्ज्वलाताई शेवाळे. खरं तर त्यांनी या ठिकाणी आढळराव पाटील यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. महिला केवळ चूल आणि मूळ याच्यापुरतं मर्यादित न राहता उमऱ्याच्या बाहेर पाऊल पडून महिलांनी आता ही निवडणूक आपल्या हातात घेतलेली आहे. त्यामुळे आढळराव पाटील यांचा विजयाचा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. परंतु कैलासवासी वल्लभशेठ बेनके यांना मानणारा Junnar तालुका आहे, त्यांच्याबद्दल बोलताना उज्ज्वलाताई या ठिकाणी भावूक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळालं. कॅमेरामॅन भानुदास शिवराळ साहेब, atulpardeshi, आपलाआवाज, शिरूर, Junnar.